नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. नऊ महिन्याचे मानधन मिळत नसल्याने एक्केचाळीस सफाई कामगारांचा स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा इशारा. परांडा नगर परिषद अंतर्गत कंत्राटी सफाई व पाणी पुरवठा अशा एकूण एक्केचाळीस कामगारांचे नऊ महिन्याचे मानधन थकीत आहे. गेल्या नऊ महिन्यापासून सफाई व पाणी पुरवठा कामगार विना मानधन आपले कर्तव्य बजावत असताना प्रशासन मात्र मूक घेऊन बसल्याचे दिसत आहे. याबाबत गेल्या चोवीस जानेवारी रोजी मुख्य अधिकारी मनीषा वड्डीपल्ली यांची भेट घेऊन सफाई कामगार यांच्या मानधनाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी शिवसेनेच्या उबाठा गटाच्या वतीने करण्यात आली होती. परंतु त्यावर काहीच कारवाई झाली नसल्याने व वारंवार मागणी करूनही कारवाई होत नसल्यामुळे दिनांक आठ रोजी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या आदेशाने रईस मुजावर शहर प्रमुख शिवसेना यांनी सर्व सफाई कामगारांना सोबत घेऊन परांडा तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी धाराशिव व पोलीस निरीक्षक पोस्टे परांडा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे पंधरा ऑगस्टपर्यंत मानधन न मिळाल्यास सर्व सफाई कामगार स्वातंत्र्यदिनी परांडा नगर परिषद येथे सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शहर प्रमुख रईस मुजावर, युवा सेना शहर प्रमुख कुणाल जाधव, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, माजी नगरसेवक मन्नान बासले बसाले, संतोष गायकवाड, राहुल देवळे, तय्यब मुजावर, सलीम मुजावर, सत्तार पठाण, उमेश परदेशी, लतीफ कुरेशी, शिवाजी गायकवाड, अतुल सोनवणे, संतोष मोहिते, गजू सोनवणे, सिराज पठाण, इक्बाल मुलानी, रवी बनसोडे, जितेश जाधव, अरुण बनसोडे, नितेश शिंदे, मोहन जगताप, लक्ष्मण गायकवाड, बापू शिंदे, संतोष कांबळे, हर्षवर्धन गायकवाड, आप्पा बनसोडे, सिकंदर सय्यद, अरबाज पठाण, सोहेल पठाण, ताई चांदणे, माया कांगणे, बिस्मिल्ला शेख, विजाबाई बनसोडे, रंजना जाधव, शिंदू सिद्धू बनसोडे, रुक्मिणी बनसोडे, अलीराम अरब, जैन मदारी, शरीफाबी मदारी, रुखसाना मदारी, जमीर मुजावर, गणेश भोसले, बाळू बनसोडे, सुशील शिंदे, मारुती गायकवाड, अखिल मुनीर शेख, जमीर सय्यद सह सर्व सफाई कामगार व शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.